नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता, आपलं मोटर चालू आहे तिकडे मित्रांनो. तर आपलं हे कामाची सुरुवात झाली मित्रांनो. सगळीकडे आपण हे जे आपलं वावर आहे ते बी आपण वलवणी करतो असं म्हणतो मित्रांनो आपण. तर त्याला आपण वलवणी सुरुवात केलेली आहे. त्याला असं मस्त एक एक साराप्रमाणे ओलवून घेणार आहे आणि नंतर आपण त्याच्यात गहू पेरणार आहे मित्रांनो. म्हणून आपण त्याला पहिलं भिजवून घेणार आहे सगळं वावर. भिजवल्यानंतर 2-4 दिवस नंतर सुकल्यानंतर वखर झोपून त्याला आपण परत त्याच्यात गहू टाकायची तयारी करणार आहे मित्रांनो. गहू पेरायचं आहे आपल्याला, म्हणून आपण हे पहिलं हे करतो, ओलवणी करतो. मग ओलवणी झाल्यानंतरच आपण जे काय आपला असतो वखरणे, वखर झाल्यानंतर परत आपल्याला पांबेर झोपावं लागते. पांबेरणीद्वारे आपण गहू पेरणी करतो मित्रांनो, कारण की आपला गहू पेरायचा सीझन आहे फुल. तर आपण पहिलं गहू वगैरे पेरणी करणार आहे. नंतर मग बाकीचे आपले जे हरभरा असेल, मसूर असेल किंवा वाटाणा असेल, ते आपण गहू पेरल्यानंतर पेरणार आहे मित्रांनो. सध्या आपलं मोटर चालू केलेलं आहे, तर आपण ओलवणी करत आहे मित्रांनो. तर आपलं गहूसाठी पहिले गहू पेरणी केली गेली का बस पेरणीनंतर परत आपल्याला साऱ्या वगैरे पडायला लागेल. साऱ्या पडायला परत ते एक एक साईड ते कुंड असतात, ते कुंड बांधावं लागतात. परत साऱ्या वगैरे सवार सगळं रिपेअर करावं लागतं. सगळं बैलांचं पाय ठेवणं हे होऊन जातं. म्हणून सगळं आपल्या जसं आपण ओलवणी करण्यासाठी असं सारा वगैरे बनवलं, तसं आणखी परत पेरणी झाल्यानंतर परत करावं लागतं मित्रांनो. अशा पद्धतीने आपलं कामचं काज सुरू आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.